शेतकऱ्यांनी ई-पीक पहा पाहणीची नोंदणी करावी असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांचे आवाहन. शासनाने ई-पीक पाहणी एक ऑगस्टपासून सुरू केलेली आहे. तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शिवारातील पिकाची नोंदणी करावी असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी सर्व शेतकऱ्यांना केले आहे. शासनाने दोन हजार एकवीसपासून ई-पीक पाहणी चालू केली आहे. ई-पीक पाहणी नोंदणी करणे बंधनकारक असून त्याशिवाय भविष्यातील मिळणाऱ्या मदतीपासून वंचित राहावे लागेल. यासाठी तालुक्यातील सर्वच शेतकऱ्यांनी शासनाने मोबाईलमध्ये ई पी पीक ॲप गुगल प्ले स्टोअरद्वारे उपलब्ध करून दिले असून मोबाईलमध्ये प्रत्यक्ष शेतात जाऊन ई पीक नोंदणी करावी असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार तेजनकर यांनी केले आहे. याबाबतची प्रात्यक्षिके रिठदचे तलाठी मुठाळ व कोतवाल रवी आरू यांनी रिठद गावातील शेतात जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांना ई पीक कशी नोंदणी कशी करावी याबाबतचे यावेळी मार्गदर्शन केले. यावेळी अनेक शेतकरी या मार्गदर्शन प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
फाट्यावर.